श्रावण महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजे बैलपोळा. बैलपोळा हा सण संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहाने साजरा केला जातो. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. पूर्वीच्या काळी शेती कामासाठी आजच्यासारखी यंत्रसामुग्री नव्हती, म्हणून जास्तीत जास्त शेती ही बैलांच्या श्रमावर होत असे. याच कारणामुळे वर्षातील एक दिवस बैलांना विश्रांती मिळावी, तसेच त्यांना त्यांनी त्यांच्याप्रती प्रेम व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा हा सण साजरा केला जातो. ज्यांच्याकडे बैल नसतात ते मातीच्या बैलांचे पूजन करतात व त्यांना गोडधोड नैवेद्य दाखवतात. या दिवशी घरोघरी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. बैलांना संपूर्ण दिवस आराम दिला जातो. बैलांचे खांदे हळद व तूप लावून मळले जातात. बैलांना नदीवर किंवा तलावावर नेऊन त्यांना स्वच्छ आंघोळ घातली जाते. त्यांना हिरवा चारा खायला दिला जातो. बैलांच्या अंगावर रंगीबेरंगी पट्टे काढले जातात, शिंगे रंगविली जातात, गळ्यात घुंगराच्या माळा घातल्या जातात, त्यांच्या अंगावर झूल टाकली जाते, फुले लावली जातात. अशा प्रकारे बैलांना सजवून त्यांची गावातून मिरवणूक काढण्यात येते. त्यानंतर बैल घरी आल्यानंतर त्यांना ओवाळले जाते व पुरणपोळीचा घास भरवला जातो. वर्षातून एक दिवस त्यांना शेतीच्या कामापासून दूर ठेवून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. पोळा या सणाविषयी पुराणामध्ये अनेक कथा सांगितल्या आहेत. पोळा का साजरा केला जातो, या सणाची सुरुवात कधी झाली, याच्याबद्दल काही कथा सांगितल्या जातात. त्यातील एक ही कथा की श्रीहरी विष्णू भगवंतांनी श्रीकृष्ण भगवंताच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला होता. त्यावेळी श्रीकृष्ण भगवंताचे मामा कंस यांनी श्रीकृष्ण भगवंतांना मारण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला. कितीतरी राक्षसांना भगवंताचा वध करण्यासाठी पाठवले. त्यातील एक राक्षस म्हणजे पोलासूर. कंसाने पोलासूरला भगवंतांचा वध करण्यासाठी पाठवले होते, परंतु भगवंतांनी त्याचा वध केला. तो दिवस होता श्रावण महिन्यातील अमावस्येचा. श्रावण अमावस्येच्या दिवशी पोलासुराचा वध झाला, म्हणून त्याच्या नावावरून पोळा हा सण या दिवशी साजरा केला जातो. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशा इंटरेस्टिंग फॅक्टसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.